प्रस्थान शब्दाचा अर्थ काय? प्रस्थीयते अनेन इति प्रस्थानम हा एक अर्थ घ्या, किंवा प्रकृष्टम स्थानम प्रस्थानम असा एक अर्थ घ्या. दोन्ही अर्थाच्या संबंधानं थोडासा विचार सांगतो. प्रस्थीयते अनेन इति प्रस्थानम हा जर प्रस्थान शब्दाचा अर्थ आपण पाहायला लागलो, प्रकर्षेण स्थीयते, हा प्रस्थीयते अनेन हा अर्थ घेतला तर त्याच्यातून निघणे अर्थ होतो. प्रस्थान शब्दाचा अर्थ निघणे, मार्गाला लागणे, प्रवासाला लागणे. आपल्याकडे हा अर्थ रूढ आहे. ज्ञानेश्वर महाराजांचं प्रस्थान कधी आहे माणसं विचारतात. अष्टमीच्या दिवशी, ज्येष्ठवद्य अष्टमीच्या दिवशी साधारणपणे ज्ञानोबरायचं प्रस्थान असतं. ज्ञानोबरायचं प्रस्थान, तुकाराम महाराजांच्या दिंडीचं आळंदीहून हे देहूहून झालेलं प्रस्थान, हा शब्दप्रयोग कसा आहे? प्रस्थान कधी आहे, माऊलीचं प्रस्थान कधी, तुकोबरायाचं प्रस्थान कधी, असे प्रश्न विचारत असताना मनुष्याच्या मुखातून येणारा जो प्रस्थान शब्द आहे त्याला निघणे, मार्गाला लागणे, प्रवासाला लागणे असा अर्थ आपल्याला पाहायला सापडतो. आणि प्रवासाला लागणे हा अर्थ एकदा लक्षात घेता आला की वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी याचा अर्थ वारकरी संप्रदायात परमात्म्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या तीन ग्रंथाच्या अभ्यासातून निघणं होतं त्याला म्हणायचं आहे वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी. वारकऱ्यांचा अभ्यास हेच वारकऱ्याचं प्रस्थान आहे. वारकऱ्यांच्या ग्रंथाचा अभ्यास हेच वारकऱ्याचं प्रस्थान आहे. निघायचं आहे, परमात्मा प्राप्तीकरता निघायचं आहे, परमात्मा पंढरीनाथाच्या साक्षात्कारात्मक दर्शनाकरता आपल्याला निघायचं आहे. पण हे निघत असताना ज्या ग्रंथाच्या माध्यमातून आपण निघतो या ग्रंथांना आपल्याकडं प्रस्थान म्हणलेलं पाहायला सापडतं बरं का. वेदांतशास्त्रामध्ये प्रस्थानत्रयी रूढ आहे. वेगवेगळी ते तीन प्रस्थानं वेदांतामध्ये मानली जातात. जगद्गुरू शंकराचार्य यांच्यापासून या प्रस्थानावर भाष्य लिहून आपलं तत्वज्ञान प्रगट करण्याची पद्धती रूढ झाली. आपल्याला जे कोणतं तत्वज्ञान सांगायचं असेल ते प्रस्थानत्रयावर भाष्य लिहिल्याच्या शिवाय जगामध्ये अधिकृतपणे मांडलं गेलं असं होत नाही, असं त्या काळात रूढ असल्यामुळं शंकराचार्यांच्यापासून अनेक आचार्यांनी या प्रस्थानावर भाष्य लिहिलेली आपल्याला पाहायला सापडतात. पहिलं प्रस्थान त्याच्यातलं आहे 10 उपनिषदे, दुसरं प्रस्थान त्याच्यातलं आहे भगवद्गीता आणि तिसरं प्रस्थान आपल्याला सांगितलं जातं ब्रह्मसूत्र. उपनिषदाचा विचार जर केला तर त्या उपनिषदांना वैदिक प्रस्थान म्हणतात, कारण उपनिषद वेदामध्ये आलेली असल्यामुळे त्याला वैदिक प्रस्थान असं म्हणतात. भगवद्गीतेचा विचार करताना भगवद्गीतेला स्मार्त प्रस्थान म्हणलंय आणि ब्रह्मसूत्रांचा विचार करत असताना ब्रह्मसूत्र 555 व्यासांनी रचलेले ब्रह्मसूत्र म्हणजे उत्तर मीमांसा शास्त्र असल्यामुळे त्याला दार्शनिक प्रस्थान म्हणतात. एक प्रस्थान वैदिक आहे, एक प्रस्थान स्मार्त आहे आणि एक प्रस्थान आपल्याकडे जे आहे वेदांतामध्ये ते प्रस्थान मात्र दार्शनिक आहे, दर्शन पद्धतीने ते मांडलेलं आहे. असा विचार या तीन प्रस्थानाच्या बद्दल आपल्याला वेदांतात पाहायला सापडतो. वारकरी संप्रदायाची प्रस्थानत्रयी म्हणून प्रसिद्ध असलेले ग्रंथ कोणते याचा जर विचार केला तर आपल्याकडं पहिलं प्रस्थान आहे ज्ञानेश्वरी, दुसरं प्रस्थान आहे एकनाथी भागवत आणि तिसरं प्रस्थान आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगगाथा. या तीन ग्रंथाला वारकरी संप्रदायामध्ये प्रस्थानत्रय असं म्हणतात.
वेदांतामध्ये ज्याप्रमाणे प्रस्थानत्रय म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या तीन ग्रंथाला अनुसरून असलेलं बाकीचं सगळं वाङ्मय प्रमाण जरी मानलं गेलं तरी त्याचा प्रस्थानत्रयात अंतर्भाव जसा नाही, तसं वारकरी संप्रदायातल्या बाकीच्या सगळ्या संतांचं सगळं वाङ्मय या तीन प्रस्थानांना धरून असल्यामुळं प्रमाण जरी असलं तरी प्रस्थानत्रय म्हणून त्यांना स्वतंत्र स्थान नाही. ज्ञानोबारायाच्या समान काळात होऊन गेलेल्या सगळ्या संतांचं वाङ्मय ज्ञानेश्वरी प्रस्थानात अंतर्भूत करा. त्यानंतर होऊन गेलेले तुकाराम महाराजांच्या आधीचे जे संत महात्मे आहेत त्या सगळ्या संतांचं वाङ्मय नाथ महाराजांच्या भागवतामध्ये समाविष्ट करून टाका. आणि तुकाराम महाराजांच्या काळापासून तुकाराम महाराजांच्या नंतरच्या काळातही झालेल्या साधू पुरुषांचं जे काही वारकरी वाङ्मय आहे ते सगळं तुकाराम गाथेमध्ये समाविष्ट करून टाका आणि या तीन ग्रंथांनाच प्रस्थान म्हणा असं आपल्याला वारकरी संप्रदायानं सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे. यालाच वारकरी संप्रदायाचे प्रस्थानत्रयी असं म्हणतात. प्रस्थीयते अनेन. याच ग्रंथांच्या अभ्यासातून आपल्याला परमात्मा पंढरीनाथाकडचा प्रवास करायचा आहे, म्हणून याला प्रस्थान असं म्हणलं जातं. किंवा प्रकर्षेण स्थीयते इति प्रस्थानम. प्रस्थान शब्दाचा दुसरा अर्थ आहे ज्याच्यामध्ये प्रकर्षानं स्थिर राहिलं जातं. प्रकर्षेण स्थीयते म्हणजे राहणं होतं, प्रकर्षानं राहणं जिथं होतं, ज्या ग्रंथामध्ये प्रकर्षानं राहणं होतं. बघा तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये तुकाराम महाराजांची गाथा, एकनाथी भागवत, ज्ञानेश्वरी याच्यात जसं प्रकर्षानं राहणं होतं, याच ग्रंथामध्ये वारकरी जसा विशेष रमतो तसा अन्यान्य ग्रंथामध्ये तो रमत नाही. संतांनी सुद्धा सांगून ठेवलं असं, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी. जनाबाई बोलून गेली, वाचावी ज्ञानेश्वरी वाचावी, नित्य नियमानं ज्ञानेश्वरीचं पठन करा, म्हणजे ज्ञानेश्वरीत स्थिर राहा, हेच सांगणं आहे. प्रकर्षेण स्थीयते, प्रकर्षानं ज्ञानेश्वरीमध्ये तुम्ही राहिलं पाहिजे हे शिकवण्याकरता म्हणूनच वाचावी ज्ञानेश्वरी हे जनाबाईचं वचन आहे. वाचावी ज्ञानेश्वरी म्हणते. नाथ महाराजासारखे संत महात्मे म्हणतात, भावधरोनिया वाची ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी, स्वमुखी आपण सांगितो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसे, तोची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, भय कळी काळाचे नाही तया, एका जनार्दनी संशय सांडोनी दृढ धरामणी ज्ञानेश्वरी. अंतःकरणामध्ये ज्ञानेश्वरी दृढ धरून ठेवा, ज्ञानेश्वरी सतत वाचा, ज्ञानेश्वरीचा व्यासंग करा, ज्ञानेश्वरीचा अभ्यास करा. नाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण केल्याच्या नंतर ज्ञानेश्वरीच्या शेवटी एक चार ओव्या लिहून ठेवल्या. त्याच्यात एक ओवी नाथ महाराजांची अशी आहे, नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय सर्व लोका अतिभाविका ग्रंथार्थिया. निष्कलंक ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी ऐकल्याच्या नंतर ज्ञान सर्वांना होतं. ज्ञान होय सर्व लोका अतिभाविका ग्रंथार्थिया. जो ग्रंथार्थी आहे, जो अतिभाविक आहे, अशा सर्वांना ज्ञान करून देण्याच्या कामामध्ये समर्थ असलेला ग्रंथराज म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी. हे प्रकर्षण स्थीयते झालं. ज्या ग्रंथाच्या योगानं आपल्याला परमात्मा पंढरीनाथाकडे प्रस्थान होतं त्याला प्रस्थान म्हणा. हे जसं आपण लावून पाहिलं त्याप्रमाणे ज्या ग्रंथामध्ये प्रकर्षानं स्थिर राहायला सांगितलेलं आहे त्या ग्रंथाला प्रस्थान म्हणा. हाही अर्थ आपण ज्ञानेश्वरीच्या बाबतीमध्ये लावून पाहिला. अजून एक अर्थ आहे प्रकृष्टम स्थानम, जे अत्यंत उत्तम असलेलं वाङ्मय स्थान आहे त्याला म्हणायचं आहे प्रस्थान. ज्ञानेश्वरीचा, नाथभागवताचा, तुकाराम गाथेचा विचार करत असताना हे प्रकृष्ट स्थान आहे असाही विचार आपल्याला करता येतो. उत्तम स्थान. ज्ञानेश्वरीची वर्णन तुम्ही बघा, भाव अक्षरांची गोठी, ब्रह्मज्ञानाने गोमटी, तेहे माय ज्ञानेश्वरी संत जना माहेश्वरी. जनाबाईने केलेली वर्णन आहे ती सगळी भाव अक्षरांची गोठी. ज्ञानेश्वरी म्हणजे अंतःकरणातल्या भावरूप अक्षरांची ही गोष्ट आहे. ब्रह्मज्ञानाने गोमटी, ब्रह्मज्ञानाने ही ज्ञानेश्वरी गोमटी झालेली आहे. ते हे माय ज्ञानेश्वरी संत जना माहेश्वरी, साधू पुरुषांच्या करता म्हणून महेश्वराची स्त्री प्रतिकृती म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. असं ज्ञानेश्वरीचं वर्णन जनाबाईनं केलं. प्रकृष्ट स्थान हे उत्तम स्थान आहे या दृष्टीनं या वचनाचा विचार आपल्याला करता येणं शक्य आहे. किंवा नाथ महाराजांनी कैवल्याचा पुतळा या अभंगामध्ये ज्ञानेश्वरीचं वर्णन करताना असं म्हणलंय पा, ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा माझा. ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलेली ही गीतेची टीका कशी आहे? ब्रह्म साम्राज्य दीपिका, परब्रह्माचं साम्राज्य प्रकाशित करण्याच्या कामात समर्थ असलेली दीपिका म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची ही भावार्थ दीपिका आहे. ही आपल्याला ब्रह्म साम्राज्याचं प्रकाशन करून देईल. म्हणजे काय? गीतेवरची ज्ञानेश्वरी नावाची टीका प्रकृष्ट स्थान आहे, हिच्यात आपण कायम रमलं पाहिजे, हे त्याच्यातून आपल्याला लक्षात आणून द्यायचे संतांना. प्रस्थीयते अनेन इति प्रस्थानम हा एक अर्थ प्रस्थान शब्दाचा आहे. प्रकृष्टम स्थानम हा एक अर्थ आहे. प्रकर्षेण स्थीयते असा एक प्रस्थान शब्दाचा अर्थ आहे. आणि या दोन्ही तिन्ही अर्थाचा विचार करता ज्ञानेश्वरीसारख्या, नाथभागवतासारख्या आणि तुकाराम गाथेसारख्या ग्रंथाला संतांनी प्रस्थान का ठरवलं हे आपण लक्षात घेऊ शकतो. असं वारकऱ्यांच्या तीन प्रस्थानातलं पहिलं प्रस्थान आहे ज्ञानेश्वरी. तसं पाहिलं तर ज्ञानोबरायाचे ग्रंथ अजूनही आहेत. अमृतानुभव ज्ञानोबरायांनीच रचलेला आहे. चांगदेव पासष्टी हा ग्रंथ ज्ञानेश्वर महाराजांच्याच रचनेचा एक भाग आहे. अभंगगाथा ज्ञानेश्वर महाराजांनी रचलेलीच आहे आणि ज्ञानेश्वरी एक रचना ज्ञानेश्वर महाराजांची आहे. चार प्रकारची ज्ञानेश्वर महाराजांची ही ग्रंथसंपदा उपलब्ध असताना आणि तत्वज्ञानाच्या दृष्टीनं विचार करत असताना अमृतानुभव, चांगदेव पासष्टी यांची योग्यता ज्ञानेश्वरीपेक्षा मोठी असताना वारकरी संप्रदायामध्ये प्रस्थान म्हणून जी मान्यता प्राप्त झाली ती ज्ञानेश्वरीला. त्याचं कारणच असं आहे की एखाद्या विशिष्ट अधिकाऱ्याकरता बोलणं आणि सर्व जगाच्या करता बोलणं, याच्या सर्व जगाच्या करताचं जे बोलणं असतं ते जगाला फार भावणारं असतं. वारकऱ्यांना त्या दृष्टीनं ज्ञानेश्वरी जवळची वाटली. अमृतानुभवात ज्ञानेश्वर महाराज बोलतात, पण सिद्धानुवाद येतो. परमात्म स्वरूप साक्षात्काराची भूमिका ज्याला सिद्ध झालेली आहे अशा महापुरुषाला आलेला जो अनुभव, तो अनुभव ज्ञानेश्वर महाराजांनी व्यक्त केला. सर्वजनाकरता त्याचा उपयोग नाही. चांगदेवासारख्या योगीवर्ग्याला काहीतरी समजावून सांगण्याच्या दृष्टीनं ज्ञानेश्वर महाराजांनी 65ची रचना केली. फक्त 65 ओव्यातून चांगदेवाला जे जाणवून द्यायचं होतं ते जाणवून दिलं, खरंय. पण केवळ 65 ओव्यातून जाणवून देतात, पण एका विशिष्ट अधिकाऱ्यालाच जाणवून देतात. योगाचा ज्याचा अभ्यास होऊन अंतःकरणाची भूमिका ज्याची शुद्ध लख सिद्ध झालेली आहे अशा महापुरुषाला काहीतरी सांगण्याकरता म्हणून 65ची रचना जर ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली असेल, सगळ्या जगाला त्याचा काय उपयोग? 1400 वर्ष जगणारा आपल्यामध्ये कोण? 1400 वर्ष आपलं शरीर जिवंत ठेवता येतं आणि इतरांनाही 1400 वर्षाच्या काळात मेलेल्यांना ज्याला जिवंत करता येतं असं कोण? योगाची साधना, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी या सगळ्या अंगापर्यंत जाऊन पोहोचणारा सामान्य माणसामध्ये कोण? म्हणून सामान्य माणसांनी जेव्हा प्रस्थान म्हणून स्वीकारायचं ठरवलं तेव्हा भगवद्गीतेचा ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला जो मराठी अवतार आहे, घडवलेला जो मराठी अवतार आहे, त्याच ज्ञानेश्वरीला वारकरी संतांनी प्रस्थानाचं स्थान दिलं असं आपल्याला लक्षात घेता येतं. तसं पाहिलं तर साधू पुरुषाची सगळीच्या सगळी वाणी वेदरूप आहे असं वर्णन त्यांच्या वचनाबद्दल केलेलं आपल्याला पाहायला सापडतं. तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, सदेह सच्चिदानंद कान होती ते ज्ञानोबरायांनीच वर्णन केलंय. त्याच्या मुखातून बाहेर पडलेला बिसाट शब्द, सैराट शब्द, कसाही शब्द जरी असला तरी त्या शब्दाला वेदरूपता आहे, प्रामाण्य आहे असं वर्णन करतात. अक्कलकोट स्वामींच्या चरित्रात असं मी वाचले एका ठिकाणी की स्वामी महाराज एखाद्या भक्ताच्या बद्दल त्याला आशीर्वाद जर द्यायचा असेल तर भोसडीच्या शब्दाचा प्रयोग करत असत. म्हणे शब्द कसा आहे? शिवीचा शब्द आहे, पुन्हा मी उच्चारावा असा तो शब्द नाही, पण असा हा शिवीचा शब्द उच्चारून सुद्धा त्यांची वाणी वेदरूप असल्यामुळं त्या शब्दातून जो आशय व्यक्त व्हायचा त्यांच्या एका भक्ताने तो आशय व्यक्त करून सांगितला लोकांना, महाराज जरी हा शब्द उच्चारत असले तरी या शब्दातून महाराजांना शिवी द्यायची नाही. भो सदिच्छा म्हणजे अरे तुझ्याविषयी माझ्या सदिच्छा आहेत असा महाराजांचा त्या शब्दातून आशीर्वाद असायचा. उच्चारलेला शब्द थोडासा जरी आपल्याला विपरीत वाटण्याची शक्यता असली तरी तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद या भावनेनं साधुपुरुषांच्या शब्दाकडे आपण बघायला शिकलं पाहिजे. अमृतानुभवातला शब्द, चांगदेव पासष्टीतला शब्द, अभंगगाथेतला प्रत्येक शब्द आणि ज्ञानेश्वरीतला ज्ञानेश्वर महाराजांचा प्रत्येक शब्द दिसाट शब्द जरी आला तरी त्या शब्दाला वेद रूपता आहे हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि जसं वेद वाङ्मयाची तुल्यता ज्या वाङ्मयाला आहे अशा ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी प्रस्थानाचा थोडासा विचार आपल्याला करावा लागणार आहे. प्रस्थानामध्ये काय असतं? तत्वज्ञानाची मांडणी असते. प्रस्थान म्हणल्याच्या नंतर काय असतं? संप्रदाय एखादा रूढ झाला की त्या संप्रदायाला स्वतःचं वेगळं तत्वज्ञान सांगावं लागतं. संप्रदायाला एक वेगळी आपली आचार प्रणाली सांगावी लागते. त्या संप्रदायाची विशिष्ट एखादी देवता ठरवावी लागते. त्या संप्रदायामध्ये होऊन गेलेल्या काही विभूतींचा उल्लेख असावा लागतो. आपल्या श्रद्धेला, विश्वासाला कोणती साधना मानवणारी आहे हे सांगावं लागतं. उपासना सांगावी लागते. उपासनेसाठी काही स्थळांचा उल्लेख करावा लागतो. हे सगळं संप्रदायाला करावं लागतं. वारकरी संप्रदायाचा विचार करत असताना वारकरी संप्रदायाच्या संबंधानं या सगळ्या बाबीचा उल्लेख करणारं ज्ञानेश्वर महाराजांचं हे पसायदान प्रकरण आहे असा माझा निश्चय आहे. ज्ञानोबारायांनी आपलं तत्वज्ञान पसायदानात सांगून टाकलं. ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाची आचार प्रणाली पसायदानात सांगून टाकली. ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाची उपास्य देवता, इष्टदेवता पसायदानात तिचा उल्लेख केला. ज्ञानोबारायांनी आपल्या संप्रदायात प्रसिद्ध असणाऱ्या किंवा मान्य असलेल्या साधू विभूतींचा उल्लेख पसायदानात करून ठेवला. श्रद्धा विश्वासाचं साधन सांगितलं. उपासना काय करायची हेही सांगितलं. फक्त उपासना स्थळाचा निर्देश करण्याकरता ज्ञानेश्वरी हे ठिकाण नव्हतं, म्हणून इथं उपासना स्थळाचा निर्देश फक्त ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला नाही. बाकी संप्रदाय म्हणून सिद्ध केल्याच्या नंतर संप्रदायाला जे जे सांगावं लागेल ते सगळं ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानात सांगून ठेवलेलं आहे. म्हणून प्रस्थान म्हणून ज्ञानेश्वरीचा विचार करता येतो हे मला सिद्ध करायचं आहे. ज्ञानोबारायाचं तत्वज्ञान बघा, काय तत्वज्ञान ज्ञानेश्वर महाराजांसारखा संत महात्मा ज्ञानेश्वरी सिद्ध करतो. आपल्याला पसायदानातला एक शब्द त्यांचं तत्वज्ञान सांगायला पुरेसं आहे. विश्वात्मके देवे. ज्ञानोबारायांचा विश्वात्मक देव शब्द पहा. विश्व, आत्मा आणि देव या तीन शब्दाच्या संयोगातून सिद्ध झालेला हा शब्द विश्वनदेव या दोन कल्पना आपल्याकडे आहे. काही तत्ववेत्ते आपल्याकडे असे आहेत की ते केवळ विश्व ही संकल्पना मानतात, देव मानत नाहीत. तत्वज्ञानी आहेत. काही तत्ववेत्ते असे आहेत की ते देव ही संकल्पना मानतात, विश्व मानत नाहीत. काही तत्ववेत्ते आपल्याला जगात असे पाहायला सापडतात त्यांनी विश्वालाही मान्यता दिली नाही, देवालाही मान्यता दिली नाही. आणि काहीच तत्ववेत्ते असे आहेत की त्यांनी आपल्याकडे विश्वालाही मान्यता दिली आणि देवालाही मान्यता दिली. बघा हे कसं आहे, एका एका तत्वाला मान्यता देणारे, दोन्ही तत्वाची मान्यता नाकारणारे, दोन्ही तत्वाची मान्यता स्वीकारणारे असे तीन प्रकारचे तत्ववेत्ते आपल्याकडे आहेत. ज्ञानोबारायांनी विश्वात्मक देव शब्दाची जी योजना केली आहे याच्यातून त्यांना कोणत्या प्रकारचं तत्वज्ञान अभिप्रेत आहे याचा विचार आपल्याला करता येतो की नाही बघा. केवळ विश्व मानणारा आणि देवाचं अस्तित्व नाकारणारा आपल्याकडचा तत्ववेत्ता आहे चार्वाक. चार्वाकाला विश्व मान्य आहे, देव तो मानायला तयार नाही. चार्वाकाने देव नाकारला का? तो म्हणतो मला प्रत्यक्ष एकच प्रमाण माहिती आहे, चक्षुर्वै सत्यम. जेवढं माझ्या डोळ्याला दिसलं, जेवढं माझ्या कानाला ऐकू आलं, जेवढं मला पाच ज्ञानेंद्रियांनी ग्रहण करता आलं तेवढंच खरं. जे आत्ता मला दिसत नाही ते मी मानायला तयार नाही. ज्ञानोबारायांनी अशा चार्वाकासारख्या तत्वज्ञानाचा उल्लेख सुद्धा ज्ञानेश्वरीत केलेला आहे. असत्यम प्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम या 16व्या अध्यायातल्या श्लोकावर भाष्य लिहिताना ज्ञानोबारायांनी ते व्यक्त केले तिथं, परत्र ना देवो न दिसे म्हणून ते वावो. तर चार्वाक म्हणतो परत्र ना, परलोक नाही, देवो ना, देव नावाचं तत्व मानायची आवश्यकता नाही. का? न दिसे म्हणून ते वावो, याच्यापैकी काहीही दिसणार नाही म्हणून हे सगळंच्या सगळं खोटं आहे असं मी म्हणतो, असं त्यानं स्पष्ट सांगितलं. देव दिसत नाही म्हणून मानायचा नाही जर ठरला तर अनेक कारणाने अनेक गोष्टी आपल्याला दिसत नसतात, त्या मानायच्या नाहीत का? जे दिसत नाही ते मानायचं नाही असं ठरलं तर व्यवहारामध्ये सुद्धा फार मोठी अडचण येते. सांख्यशास्त्रामध्ये सांख्यांच्या ज्या ईश्वर कृष्णाने लिहिलेल्या कारिका आहेत त्या कारिकामध्ये त्याने 8 कारणांनी वस्तू आपल्याला दिसत नसते अशी वर्णन केलेली आहे. अतिदूरात, सामिप्यात, इंद्रियघातान, मनोनवस्थानात, सौक्ष्म्यात, व्यवधानात, अभिभवात, समानाभिहाराच्या 8 कारणं त्याने आपल्याला सांगितलेली आहे. अतिदूरात, एखादी वस्तू आहे, दूर आहे, दृष्टीच्या मर्यादेच्या पलीकडच्या टप्प्यात आहे, ते आपल्याला दिसणं शक्य नाही. मग जी दृष्टीच्या मर्यादेच्या पलीकडच्या टप्प्यात असलेली वस्तू ती डोळ्याला दिसली नाही म्हणून मानायची नाही का? मानावी लागते. अतिशय दूरची वस्तू जशी दिसत नाही तसं दुसरं कारण त्याने सांगितलं, सामिप्यात, अतिशय जवळची वस्तू सुद्धा आपल्याला दिसत नाही. आपल्याला अतिशय जवळच्या वस्तू दिसत नाहीत. सांख्यशास्त्रकारांनी त्याच्याकरता उदाहरण सांगितलं, डोळ्यातलं काजळ. डोळ्याला काजळा इतकी जवळची दुसरी वस्तू आहे का? दिसत नाही. पण ज्ञानोबारायांनी काजळापेक्षा जवळची वस्तू शोधून काढली. 65 मध्ये ज्ञानोबाराय बोललेत पहा, आपुलिया बुबुळा दृष्टी असोनी अखम डोळा. ज्ञानोबाराय सांगतात आपलं बुबुळ पाहण्याच्या कामात दृष्टी असून सुद्धा डोळा अक्षम आहे. कारण काय? बुबुळ अतिशय जवळच आहे. दृष्टीला अतिशय जवळ असल्यामुळे बुबुळ दिसलं नाही. दृष्टीच्या अतिशय जवळच्या टप्प्यामध्ये असल्यामुळे काजळ आपल्याला दिसलं नाही. काजळ आणि बुबुळ दिसत नाहीत म्हणून नाहीत म्हणता येतात का?
तुम्ही नाही म्हणल्याबरोबर समोरचा मनुष्य तुम्हाला वेड्यात काढेल. अरे, यानं स्वतः काजळ डोळ्यात घातलंय, हा स्वतः बुबुळानी पाहतोय आणि काजळ आणि बुबुळ नाकारतो, असं होईलच कसं? आपल्याला ते दिसलं नाही म्हणून नाकारता येत नाही. अतिदूरात सामीप्यात. तिसरं कारण सांख्याने सांगितलेलं आहे इंद्रिय घातात. पाहण्याकरता आवश्यक असलेलं जे नेत्र नावाचं इंद्रिय आहे त्याचा समजा घात झाला, डोळाच गेला, फुटला, दुखापत झाली, काहीतरी झालं आणि तो डोळा गेला, आता त्याला दिसत नाही. ज्याचा डोळा गेल्यामुळं दिसत नाही त्या माणसानं मला दिसत नाही म्हणून जगात काहीच नाही असं सांगायचं ठरवलं तर चालेल का? इंद्रिय घातात, मनोनवस्थानात. पुढचं कारण सांख्याने असं सांगितलेलं आहे की वस्तू आहे, डोळ्यासमोर आहे, योग्य टप्प्यात आहे, अतिशय दूरही नाही, अतिशय समीपही नाही, डोळ्याचा घातही झालेला नाही, पण वस्तू आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण काय? ती वस्तू पाहण्याकरता केवळ डोळा तिथं गेलाय, डोळ्यासह मन गेलं नाही, मनोनवस्थान झालंय, मन दुसरीकडे गुंतलंय. अन्यत्र मनाहा अभुवम ना श्रोषम ना पश्यम, उपनिषदांनी वर्णन केलेली आहेत. इतरत्र मन गेलेलं जर असेल तर डोळा ती वस्तू पाहत असूनही वस्तू दिसत नाही. कान तो शब्द ऐकायला प्रवृत्त असूनही मन जर कानातून त्या विषयापर्यंत जात नसेल तर शब्द ऐकू येत नाही. मन दुसरीकडे गेले, वस्तू दिसली नाही. अतिदूरात, सामिप्यात, इंद्रियघातात, मनोनवस्थानात, सौक्ष्म्यात. पुढचं कारण सांगितलं, वस्तू सूक्ष्म म्हणून दिसली नाही. झरोक्यातून उन्हाची तिरीप आली म्हणजे आपल्याला दिसणारे जे धुळीचे कण असतात ते धुळीचे कण एरवी आपल्याला दिसले नाहीत म्हणून वायुमंडलामध्ये ते नाहीत म्हणता का? दिसत नाही त्याचं कारण काय? सूक्ष्मता. त्यांच्या ठिकाणी नेत्रानं ग्रहण करण्याकरता लागणारं जे परिमाण आहे त्या परिमाणापेक्षा सूक्ष्मता आहे, त्याच्यामुळे ती वस्तू आपल्याला डोळ्याला ग्रहण करता आली नाही म्हणून नाही म्हणायची का? व्यवधानात. पुढचं एक कारण सांगितलंय, वस्तू आणि डोळा यांच्यात जर काही व्यवधान असलं, तुम्ही माझ्यासमोर बसलेले आहात, मी तुमच्यासमोर बसलेलो आहे आणि एकदम पडदा ओढला गेला, तुम्ही आणि मी एकमेकाला दिसणार नाही. त्याचं कारण काय? नाही हे आहे का? तुम्ही नाही, मला दिसत नाही म्हणून तुम्ही नाही, तुम्हाला मी दिसत नाही म्हणून मी नाही, असं आपल्याला म्हणता येईल का? म्हणता येत नाही. व्यवधान हे एक कारण असं आहे की वस्तू असूनही आपल्याला दिसू देत नाही. अभिभवात. त्याच्या पुढचं कारण सांगितलंय, अभिभव म्हणजे पराभव. वस्तूचा पराभव झालेला असतो. काही वेळेला वस्तूचा पराभव होण्यानं वस्तू आपल्याला दिसत नाही. पराभव झाला म्हणजे उदाहरण सांख्यशास्त्रकारांनी त्याच्याकरता असं दिलंय की दिवसाच्या वेळेला सूर्याच्या प्रकाशानं ताऱ्याचा पराभव झालाय म्हणून तारे दिसले नाहीत, म्हणून तारे आकाशामध्ये नाहीत असं म्हणता येईल का? समानाभिहाराच्च. शेवटचं कारण.